महा.स्टेट हायस्कूल दहावी बोर्ड परीक्षेत ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के मिळवल्याबद्दल अनुष्काचे अभिनंदन. असद तालुका कडेगाव येथील अनुष्का संपत जाधव ही Saraswati school and junior college कडेपूरची विद्यार्थिनी. तिने दोन हजार तेवीस चोवीसच्या महाराष्ट्र राज्य बोर्ड परीक्षेत ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवले आहेत. अनुष्का ही ग्रामीण भागातील रहिवासी असून ग्रामीण भागात इंग्रजी माध्यमाची शिकवणी नसतानाही अनुष्काने सरस्वती इंग्लिश मीडियम स्कूल कडेपूरच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने आपले गावाचे तसेच शाळेचे नाव प्रसिद्ध केले आहे. ती पत्रकार संपत आनंदराव जाधव यांची मुलगी आहे. या यशाबद्दल सर्व हितचिंतक, नातेवाईक व मित्र परिवाराने अनुष्काचे अभिनंदन केले. त्याबद्दल अनुष्का संपत जाधव हिने सर्वांचे आभार मानून कृतज्ञता व्यक्त केली.